नमस्कार, मी अर्चना रवींद्र अंबुरे, प्रभाग क्रमांक 6 ब ची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. मी मागील 10-12 वर्षामध्ये समाजकारणामध्ये सक्रिय आहे आणि सर्वसामान्य माणसांसाठी मी वेळोवेळी आंदोलने केलेली आहेत. उद्देश फक्त हा एवढाच आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि बदल कुणीतरी येऊन बदल करेल ही याची वाट न पाहता त्या एका बदलाचा भाग म्हणून मी आज उमेदवार म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक 6 ची उमेदवार आपल्यासमोर उभी आहे. हा निर्णय घेण्यामागे फक्त एकमेव उद्देश आहे की ज्याप्रमाणे नागरिक नगरपालिकेला कर भरतात त्याप्रमाणे कुठल्याही नागरिकांना आतापर्यंत त्या मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत आणि त्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत. आमच्या प्रभागामध्ये एकतर सभागृह नाही महिलांसाठी, तसेच वृद्धांसाठी, लहान मुलांसाठी बगीचाही नाही आणि ज्या काही रस्ते, नाल्या, कचराची समस्या असतील ह्या इतक्या प्रचंड प्रमाणात आहेत की आज 15 ते 20 वर्ष झालं हे प्रस्थापितांना ह्या नागरिकांनी निवडून दिलेलं आहे, परंतु आतापर्यंत ते अयशस्वी झालेले आहेत. मी ही सर्वसामान्य कुटुंबातली असल्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांची मला चांगलीच जाणीव आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नागरिकांना प्रत्येक सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि हीच नगरसेवकाची खरं तर कर्तव्य असायला पाहिजेत आणि ती 100% मी नगरसेवक म्हणून जर मला लोकांनी, नागरिकांनी संधी दिली तर प्रभाग क्रमांक 6चं मी नंदनवन करण्याचं स्वप्न जे बाळगलं आहे ते तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने, मतरूपी आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होणार, यात काही शंका नाही. फक्त आपण आमच्यासारख्या सर्वसामान्य उमेदवारांना, नवीन चेहऱ्यांना यावेळी संधी मिळावी ही आपल्या नागरिकांकडून मी अपेक्षा व्यक्त करते आणि तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतरूपी आशीर्वाद मला द्यावे एवढीच मी आपणा सर्वांना मागणी करते. धन्यवाद.